हे सरकार मिंदे सरकार खरंच या मिंदे सरकारने या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं काम खरंच या सरकारने केलेलं आहे आज महिला सुरक्षित नाही एकीकडे म्हणतात का बहिणींना लाडकी बहीण योजना काढली आहे त्या लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपये तुम्हाला खात्यावर जमा करतो आणि ती बहीण सुरक्षित नाही तर आज त्यांचे मुलंही सुरक्षित नाही आहे आज जर ते मुलं शाळेत पाठवायचे तर कुणाच्या भरोशावर पाठवायचे आम्ही आज जर प्रशासन एकीकडे असं करताय तर आम्ही कुणाच्या भरोशावर हे मुलं पाठवायचे आम्हाला जे पंधराशे शे रुपये तुम्ही लाडकी बहीण योजना दिली आहे आम्हाला ती नको आहे आम्हाला सुरक्षित महिला सुरक्षित महिला योजना काढा आम्ही ती सुरक्षित महिला योजना काढली तर खरंच आम्ही स्वागत तुमचं करू पण आम्हाला ही लाडकी योजना लाडकी बहीण योजना नको आहे आमचे मुलं मुली जर सुरक्षित नाही आहे तर आम्हाला ह्या तुमच्या पंधराशे शिक्षण विभागामध्ये जर बघितलं तर या मुली शिकत असतात आणि मुलींना आता शिकायचं कसं शिक्षण पूर्ण कसं करायचं आणि ह्या ज्या खाजगी संस्था ज्या आहेत तिथं ज्या त्यांच्या खाजगी बस असतात गाड्या असतात ते तर तिथं जे कर्मचारी असतात तर ते कर्मचारी आपला आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून आपले मुलं मुली पाठवत असतो तर प्रत्येक संस्थेला असं निवेदन देवा ते देण्यात येऊ खासदार साहेबांना माझी विनंती आहे की दिल्लीमध्ये तुम्ही हा विषय मांडा की ज्या संस्थेवर ते तुम्ही कर्मचारी नेमता तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही एवढे मुलं मुली पाठवत असतात तर मुली आमच्या सुरक्षित राहा आणि लहान लहान चिमुरड्यांवर बलात्कार झालेला आहे त्या नराधामांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि या फडणवीस सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आमच्या महिलांवर महिलांवर खूप अत्याचार झालेले आहेत महिलांवर खूप बलात्कार झालेले यांची संख्या सर्वात जास्त आहे त्यामुळं ह्या सरकारवर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे ही घटना फार गंभीर आहे आणि या गंभीर दखल मात्र सरकार घ्यायला तयार नाही जेव्हा घटना घडली आरोपी माहीत असेल देखील बारा बारा तास तुम्ही एफ आय आर दाखल करत नाही याचा अर्थ सरळ आहे की तुम्ही पाठीशी घालताय ही शाळा कोणाची आहे हे शाळा जनतेला माहीत आहे शाळेत काम करणारे लोक कोण आहे हे जनतेला माहिती आहे आणि म्हणून अशा लोकांना जर तुम्ही राजकारण म्हणून पाठीशी घालणार असाल तर खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का एका बाजूला तुम्ही लाडकी बहिणीसारखी योजना आणताय आणि काहीतरी गाजर दाखवण्याचा तोंडावर प्रयत्न करताय परंतु लाडकी बहीण योजना आणत असताना पंधराशे रुपयाचं आम्हीच दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा प्रकारे नाराधमानी अत्याचार महिलांवर करायचे हे कुठलं राज्य आहे हे या देशाचं सरकार आणि राज्याचं सरकार पक्षीय राजकारण मतांचं राजकारण यामध्ये हे सरकार आणि या कार या देशातल्या दे सरकारमध्ये असलेले लोक यामध्ये खऱ्या अर्थानं गुंतलेले दिसतात किंवा या देशामध्ये जे काही चालू आहे ज्या नव्या नव्यानं ज्या काही घटना अन्याय असेल अत्याचार असेल हे जे चित्र आहे हे खरं या देशाला या समाजव्यवस्थेला निश्चितपणानं मान खाली